ローカルサミットにいんですが、ファッシ,リシースリョはいてち私は一に行きたいです。とても、私は、私は、私は、私は、私は、私え私は、私は、私は、私は、私は、私は、私は、かったり、あは、私は、かは、私は、私は、私は、私た私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私は、私 ते किती दिवस टिकणार आहे ह्याची माहिती जरी असली तरी आज बेल वाजून घ्यायची आणि निवडणुका जिंकायचं हे सुद्धा त्यांचं मला असं दिसतंय आता उदाहरणार्थ दाजवी बहीण बहीण माझी माहिती अशी आहे की दोन कोटी आणि तीन बत्तीस लाख असा काही आकडा आहे एवढ्या मुहिलींना त्यांनी पंधराशे रुपये अनेक ठेवून लिहिले पुढे लिहिले आणि त्याच्यातून महिलांना आकर्षित करण्याच्या उद्देश त्यांची तयारी दिसते पण त्याचा परिणाम होईल काही नकायचे नाही एवढे पैसे वाचले त्याचं काही नकायची होईल पण फार झाईल असं मला वाटत नाही आणि त्याचं कारण आहे की एका बाजूने त्यांनी मदत केली ただ、私は私は私、ま、は私で私、ま、は私は私は私は私、ま、は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私あ私は私は私で私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私で私は私は私あ私は私は私は私は私は私 私は10歳の頃から、私は15歳の頃から、私は15歳の頃から、私は15歳の頃から、私は15歳の頃から、私は15歳の頃から、 राज्यामध्ये आहे चौथा झाला आणि त्याच्यामध्ये गृहमंत्री ना ज्या दिव्याचे आहे त्या दिल्याची सुद्धा नोंद आहे असं एका बाजून गाडी नाही मानायचं दुसऱ्या बाजूने मुलींचा अत्याचार होतो बेफात होतात त्यांचा लागत नाही या सगळ्या गोष्टीचा काही ना काहीतरी फायदा होईल ना आणि आम्ही लोकांच्या समोर ही दुसरी बाजू मानतो हा जसा प्रश्न आहे तसं दुसरी बोज शेतकऱ्यांच्या आत्महत्या शेतकऱ्यांच्या आत्महत्याच्या उद्योग महाराष्ट्राचा नंबर दुर्दैव आज दुर आहे उत्पादन खर्चाचा आजार विचार करून त्याला किंमत मिळत नाही त्याच्या हातात शीट घेतात आता थोडी परिस्थिती वाढायला लागली पण सोयाबीन आणि कापूस हे महत्त्वाचं शेतकऱ्या राज्यातलं काही भागात आज त्याच्या किमती जास्त नाही राहत्या त्यामुळे स्वयंभी उत्पादक शेतकरी कापूस उत्पादक शेतकरी अतिशय अस्वस्थ होतं त्यामुळे शेतकरी महाराजले शेतकऱ्यांसाठी आत्महत्या आहे तिसरा महत्त्वाचा इथं दिसतो शैक्षणिक संस्था वाढल्या शाळांची सुविधा वाढली शिक्षण देण्याची संधी अधिक लोकांना मिळाली मुलं शिक्षित होत आहेत पद्धत होत आहेत पण काम कुठे आहे नोकरी कुठे आहे तरी जर झिरत असतात नोकऱ्या मिळत नाही त्या प्रकारचा एक निराशा तरुण धुरीचा होईल असे अनेक प्रश्न आज महाराष्ट्रात आहेत आणि त्यामुळं एका बाजूने हे प्रश्न माझणं आमचं काम आहे आणि दुसऱ्या बाजूने असं मला माझं अवजय दिसणे त्यातलं वाटतं साहेब दादा मी असं म्हणाले की आतापर्यंत प्रतिभा गाडी कधी बाहेर आले नाहीत प्रचाराला मी त्यांना निवडणूक झाल्यानंतर विचारणार आहे नात्वाच्या ना प्रचारासाठी बाहेर आला पण इतर वेळी कधी आमच्यासाठी बाहेर आला नाही आणि एश आय जी आहे एश आय जी आहे हर्ष आयच्या सगळे अय घरचे नृत्य सगळे लोक येते

प्रचाराचे जर मुद्दे सगळे बघितले तर विकास काम सोडून अवांतर चर्चा होताना पाहायला मिळत आहेत विकासाच्या मुद्द्यावरती आता महाविकास आघाडीकडून महायुतीकडून सांगितलं जात नाही हे साजी गोष्ट अशी आहे की मी अनेक साजी संशय असण्याची निवडणुकीच्या काळात आणि माझ्या कॉलेजमध्ये शिकत असताना जवाहरलाल नेहरूंचं निवडणुकीचं भाषण वाचण करण्यात आणि त्यानंतर जेवढी फार निष्ठा झाली आणि निवडणुकीत सहभागी झाले तेवढी वाचणी ऐकली जनरली काय फार त्याचं वाचणी असा तर उद्याचा निष्ठा जे याचा चेहरा कसा विकू इच्छितो आमची धोरणं काय झाली आमचं कार्यक्रम काय असेल हे मानलं जातं पहिले फार निष्ठा Jak se nám nevěděl hodně. I ten člověk se vytáčí za... Já si za rok a čas asi. Zvolím se, že já si za rok si věděl. A my si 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 za rok sáči. si a my si za rok. Ale to je. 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 इंग्रजी आम्ही सरकार चालवलं पण चारशे कसाला हवे त्यांचे काही सरकारी जाहीर बोलणे की आम्हाला घटनेमध्ये सुधारणा करणे संविधाना विदन करणे आणि घटना संविधान ठेवणार करण्याचं काम करण्याचं आज त्यांच्या मनात दिसतं आहे आणि त्यासाठी ते चारशे चारशेची गोष्ट मानत आहेत ही गोष्ट लोकांना सांगावं लागलं आम्हाला की हे खरं नाही हा संविधाना धोका आहे आणि ही सूच घेऊन ही निवडणुका करत आहे अशा अनेक गोष्टी आहेत त्या आम्ही लोकांच्या समोर मानतो आहोत मांडणार आहोत आणि त्याचा फाणं योग्य असा दिसेल अशी आम्ही आशा करतो सीट्स किती मिळते असतात

काही कॉन्स्टिट्युअन्सीमध्ये मायनॉरिटीने महाविकास आघाडीच्या लोकांना मतदान केलं असं आहे की एखाद्या मतदारसंघात एखादा समाजात असेल पुण्याचा पुण्याच्या काही भागामध्ये ख्रिशिसचा समाज आहे हिंदू समाज आहे आणि त्यांनी मतदान केलं भाजपला त्यामुळे सवय येते की हिचं असंच मतदान होतं याचा अर्थ तुम्ही काही जिहार समजत नाही त्यावेळी त्यामुळे धार्मिकरण देखील तिथल्या लोकांची विचारधार त्यामुळे रोज दिहात हा शब्द वापरून देवेंद्र फडणवीस त्यांच्या सहकार्याने एक प्रकारचा धार्मिककरण या निवडणुकीला द्यायचा प्रयत्न केलेला दिसतो आणि आम्ही त्याच्यात एकदम विरोध घ्या लॅपटॉप लोन्च अजित पवार वारंवार टीका करतायत शरद पवारांनंतर मीच वाली अशा पद्धतीचं हे करतायत ते म्हणतायत की आता लोकसभेला तुम्ही गंमत केली आता गंमत केल्यास तुमचीच गंमत होणार असं एक टीका केली त्यांनी कायमत म्हणजे दिली नाही हेच मत नाही दुसरं काय लोकांचा अधिकार आहे त्यांनी योग्य असं केलं ते केलं तुमच्याबाबत असं <tusy> हे शब्द वारंवार नाही करून असेल तुझ्या कुणी म्हणत असेल प्लीज देशाचा माझी करता लोकांनी म्हटलं पाहिजे ना

आपलं यश नाही आणि त्यामुळे ते धार्मिक सारे हो आ... <coughs> उपस्थित होता की नव्हता असं आहे की बैठक झाली त्यांच्या सभेत नाही त्यांच्या घरी वेगळे हे खरं आहे